पुढची बातमी पाहूया. तर महिलांना 2000ची साडी आता फक्त 400 रुपयात मिळणार आहे. 6 महिन्यामध्ये धापेवाडा टेक्सटाईल लोकांच्या सेवेमध्ये आता रुजू होणार आहे. अभिनेत्री हेमा मालिनी नेसणार आहे.
चा भाग येतो, PWD येतं, MIDC येते.
त्यामुळे आपण पाहतोय की धापेवाडा टेक्सटाईल मधील आता साडी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी माहिती दिलेली आहे. महिलांना 2000ची साडी जी आहे ती आता 400 रुपयांना मिळणार आहे. अभिनेत्री हेमा मालिनी सुद्धा या साड्या नेसणार असल्याची माहिती नितीन गडकरींनी दिली आहे.
धापेवाडा टेक्सटाईल म्हणून आपण साड्या तयार केल्या प्युअर सिल्कच्या आणि त्याचा Mumbai च्या मॉडेलनी प्रेझेंटेशन केलं, त्याचं प्रिंटिंग झारखंडला केलं. एवढं सुंदर आहे की आता आपण 200 साड्यांची वेटिंग लिस्ट आहे, आपल्याजवळ द्यायलाच नाही आहे. आता 6 महिन्यात ते पूर्ण झालं की मी हेमा मालिनींना विनंती केली की तुम्ही उद्घाटनाला या आणि आमची साडी जी आहे त्याच्यावर या, म्हणजे तुम्ही ॲडव्हर्टाईज कराल, त्या येणार आहेत. आणि धापेवाड्याच्या बिल्डिंगचे काम जोरात सुरू आहे.